घेतलेलं तूप शुद्ध आहे याची खात्री कशी करायची?
जर तुम्हाला घरी टेस्टिंग करायचं असेल तर आपण एखादा पॅन घ्यायचं, त्यात तूप टाकायचं, गरम करायचं. गरम केल्यानंतर जर लगेच वितळलं तर ते प्युअर घी, आणि तेच वितळायला वेळ लागला किंवा नंतर स्लाइटली ट्रेसेस राहिले व्हाईट व्हाईट कलरचे, तर ते त्याचे फॅट सोर्स आयदर व्हेजिटेबल किंवा हे वापरून ते तयार केलेलं घी म्हणजे भेसळयुक्त हे असं समजलं जाऊ शकतं.
काय काय भेसळ होते तुपामध्ये?
शक्यतो व्हेज फॅट किंवा ॲनिमल फॅट.
डालडा तसं.
हो, डालडा किंवा ॲनिमल फॅट आयदर हो वापरले जातात.
Animal fat. आपलं तुपामध्ये
हो, आता ते तिरुपतीला जे प्रकार झाला होता बघा.
हो, बरोबर आहे. हो हो.
त्यामध्ये ते ॲनिमल फॅट सोर्स वापरले जातात. प्युरिटी ही जर तुम्ही घी बघायला तर घी म्हणजे तुम्हाला मिल्क सॉलिड पासूनच बनवलेलं किंवा मिल्क फॅट पासून बनवलेलं तेच फक्त pure. Other than milk fat वापरले असेल तर ते अडल्ट्रेशन मध्ये कन्सिडर केलं जातं. असंच घरगुती पद्धतीने दुसरं जर चेक करायचं झालं तुम्हाला अडल्ट्रेशन तर फ्रीजमध्ये ठेवायचं. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ते पूर्ण घीचं टेक्स्चर ग्रॅन्युलेशन किंवा एकसारखं घट्ट झालं पाहिजे. जर त्याच्या लेयर्स फॉर्मेशन झालं किंवा काही प्रमाणात घट्ट नाही झालं हे झालं तर ते अडल्ट्रेट. जर प्युअर फॅट पासून तयार केलं असेल तर मिल्क फॅट ही एक ठराविक टेम्परेचरला की आता फ्रीजचं टेम्परेचर आपलं 5 ते 10 या टेम्परेचरला पूर्णपणे फॅट गोठते, ती एक process. Other than milk fat असेल तर ते तुम्हाला लेयर्स दिसू शकतात, ते अडल्ट्रेटेड.